घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या बावीस ऑगस्टच्या भागामध्ये सगळे रणदिवे कुटुंब पेटून उठले ऐश्वर्याच्या विरोधात. ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी सगळ्या रणदिवे कुटुंबाने आता एकत्र येत जबरदस्त धमाका केलेला आहे. आता ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी सुमित्राने ऑलरेडी नाटक सुरू केलंय. नक्की सुमित्राने काय नाटक सुरू केलंय पाहू. इकडे जानकी सांगत असते, हे बघ ऐश्वर्या, कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा तू प्रेग्नेंट आहेस, तुला काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी सोनोग्राफी करणं गरजेचं आहे. यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, हो ऐश्वर्या, जानकी बरोबर बोलते आहे, सोनोग्राफी करणं गरजेचं आहे. यावरती मग अवंतिका सांगते, हो मग काय, सोनोग्राफी केली तर काय खरं काय खोटं हे पण कळेल. यावरती ऐश्वर्या थोडीशी चपापते, काय काय खरं काय खोटं म्हणजे काय? यावरती जानकी सांगायला लागते, नाही नाही तसं काही नाही आहे, तिला म्हणायचं होतं म्हणजे व्यवस्थित आहे ना तब्येत किंवा हे सगळं तुला आता कळायला पाहिजे ना की कसं काय व्यवस्थित काय काळजी घ्यायची, त्यासाठी बोलती आहे ती. यावरती ऐश्वर्या सटपटते आणि ती विचार करायला लागते, नाही नाही काय करू, म्हणजे सगळेच फासे माझ्या विरुद्ध पलटायला लागलेत, आता मला माझा फंडा वापरायला पाहिजे, जर मी माझा फंडा वापरला नाही तर हे सगळेजण मला अडकवतील, माझा जुना फंडा वापरून आता मला हे सगळं करायला पाहिजे, असं ऐश्वर्या विचार करायला लागते. ज्या वेळेला ऐश्वर्या हा विचार करत असते त्याच वेळेला आता इकडे ती चक्कर आल्याचं नाटक करते. ज्या वेळेला ऐश्वर्या चक्कर आल्याचं नाटक करायला लागते आणि त्यावेळेला लगेचच सुमित्रा आणि बाकी सगळे तिच्याजवळ ऐश्वर्या काय झालं, ऐश्वर्या काय झालं असं म्हणायला लागतात. त्याच वेळेला मग आता सो सो इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का जानकी, तुम्ही एक काम करा, तिला तिच्या रूममध्ये घेऊन जा, जेणेकरून तिला आता जरा बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्याला घेऊन तिच्या रूममध्ये जाण्यात येतं. जानकी, अवंतिका आणि सुमित्रा या तिघीजणी ऐश्वर्याला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. ज्या वेळेला तिघीजणी रूममध्ये येतात, ऐश्वर्याची नाटकं काही संपतच नसतात. यावरती आता इकडे सुमित्रा सांगत असते, काय गं ऐश्वर्या, ठीक वाटतंय ना तुला, काही त्रास तर नाही ना होत आहे? ऐश्वर्या म्हणते, हो आई, जरा गरगरल्यासारखं झालंय. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हे बघा तिच्या खाण्यापिण्याची जरा जास्त काळजी घ्या, तिला सारखं चढ उतार नको, असं म्हणत आता सुमित्रा हे बोलत असताना ऐश्वर्या सांगते, आई ते सगळं ठीक आहे, पण मला चक्कर का हो आली असेल? इकडे जानकी विचार करते, किती नाटकी आहे ही पोरगी, म्हणजे उगाचच आईंची सिंपती घेण्यासाठी किती आणि कशी नाटकं करते. त्यावरती आता इकडे जानकी सांगते, अगं ऐश्वर्या असं काय करतेस, प्रेग्नेंट आहेस ना तू, प्रेग्नन्सीमध्ये ह्या अशा गोष्टी होणं आता ठीकच आहे, नॉर्मल आहे, हो की नाही आई? यावरती सुमित्रा सांगते, हो जानकी, हे सगळं नॉर्मल असलं तरीसुद्धा तुम्हाला तिची काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही आता तुमच्यामधले हेवे दावे आणि हे सगळं विसरून तिची काळजी घ्या. तिला कोणत्याही प्र प्रकारचा त्रास व्हायला नको आहे आणि कोणत्याही प्रकारे तिला काहीही आता मानसिक त्रास नको, जेणेकरून बाळावरती परिणाम व्हायला नको. कळतंय ना तुम्हाला? असं म्हणत मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, नको नको, यांनी माझी काळजी घ्यायची काही गरज नाही आहे. बघितलं ना, उगाच माझ्यामुळे त्यांना त्रास नको. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आपले जोशी डॉक्टर आहेत ना, त्या जोशी डॉक्टरांना आपण आता म्हणजे सांगूया का, कन्सल्ट करूया का? यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सटपटते, नको नको, जोशी डॉक्टरांना सत्य समजेल. आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, जोशी डॉक्टरांची काही गरज नाही आहे, माझी एक मैत्रीण आहे, तिच्याकडे मी चेकिंग करून घेईन. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आई पण जोशी डॉक्टर आपले फॅमिली आहे, ट्रस्टवर्दी आहेत आणि ते ते नक्कीच आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित सल्ला देतील ना. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते नको. त्यावरती सुमित्रा म्हणते, असं काय करतेस, डॉक्टरांकडे जायला पाहिजेस ना तुला. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हो म्हणजे डॉक्टरांकडे तर मला जायला पाहिजे, पण मी जानकीच्या डॉक्टरांकडे का नाही जाणार आहे. मी ज्या ठिकाणी कम्फर्टेबल आहे ना त्याच ठिकाणी मी जाईन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, ठीक आहे जानकी, तू का उगाचच तिला आता त्रास करून घेण्यासाठी हे करतेस, म्हणजे ठीक आहे ना, ती जिथे कम्फर्टेबल आहे तिथेच तिला जाऊ दे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या खुश होते आणि वा वा ऐश्वर्या, काय ह्या म्हातारीला बरोबर आपल्या जाळ्यामध्ये अडकवून घेतलेलं आहेस, खरंच मला कळतच नाहीये कशी काय ही म्हातारी इतकी मोठी आपल्या जाळ्यात अडकली. असं म्हणत ऐश्वर्या स्वतःवरतीच खुश होत असते आणि अवंतिका सांगत असते, काय ग तुला जोशी डॉक्टरांचा काय प्रॉब्लेम आहे? यावरती ती म्हणते, नाही आहे ना मी कम्फर्टेबल, मी जर का म्हणते मी कम्फर्टेबल नाही आहे तर मी नाही जाणार. यावरती मग आता जानकी सांगते, ठीक आहे तुझ्या डॉक्टरांकडे जाऊया आपण. यावरती ती सांगते, तुम्ही यायची काही गरज नाही आहे, माझी माझी मी निघून जाईन. मला कसं आहे ना, मला आता कुणावरतीही विश्वास राहिला नाही आहे. इकडे गोड गोड तुम्ही फक्त बोलता आणि माझा मला उगाचच त्रास देण्याचं काम करता. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, ठीक आहे ऐश्वर्या, तुझ्या मनाला जसं पटेल जसं रुचेल तसं तू कर. जानकी उगाचच तिच्यावरती फोर्स टाकण्याचा तू प्रयत्न करू नको, असं आता ती म्हणायला लागते. जानकी विचार करते, आईंचं चाललंय काय, म्हणजे सारंग भाऊजींनी जर का सगळं सत्य आईंना सांगितलेलं असेल तर अजूनही आई आता अशाच प्रकारे का बरं वागतायत हे काही आता तिला कळत नसतं. तोपर्यंत ऐश्वर्या विचार करते, जोपर्यंत ही म्हातारी माझ्या बाजूने आहे तोपर्यंत मला काही विचार करायची किंवा टेन्शन घ्यायची खरंच काही गरज नाहीये, असं म्हणत ती स्वतःवरतीच खुश होत असते. अवंतिका निघून जाते, जानकी सुद्धा निघते. अवंतिका आपल्या रूममध्ये ते सौमित्र म्हणतो काय झालं? अवंतिका म्हणते मला खरंच कळत नाहीये की आईंचं काय चाललंय. आई आता आपलं काही ऐकायलाच मागत नाहीत. त्यासारखं आपलं ऐश्वर्या ऐश्वर्या आणि ऐश्वर्या, म्हणजे त्या ऐश्वर्याने अशी काही आईंवरती जादू केले ना, मला खरंच कळत नाहीये की त्या असं का वागतायत. यावरती आता इकडे जानकी सांगते खरंच सारंग भाऊजींनी आईंना सगळं सांगितलंय ना, मग जर सारंग भाऊजींनी आईंना सगळं सांगितलंय तर आई असं का वागतायत, म्हणजे काही न माहिती असल्यासारख्या. खरं तर ज्या वेळेला सारंग भाऊजींनी आईंना सगळं सांगितलेलं असेल ना तर त्यावेळेला आईंनी ऐश्वर्याला कानाखाली मारून या घराच्या बाहेर हाकलायला पाहिजे होतं, पण तसं काही करताना आई दिसतच नाहीये. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो काय माहितीये का, तिने आईवरती अशी काही जादू केली असेल ना की आई आई या सगळ्यामध्ये आता आपल्यावरतीच हे करेल, तिला काही बोलणारच नाहीये. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो तिने कितीही नाटकं करण्याचा जरी प्रयत्न केला ना तरीसुद्धा तरीसुद्धा मला माहितीये की तिची नाटकं कशी काय आपण आता बाहेर काढायची, ती तिला ना बरोबर जाग्यास हे केलं पाहिजे. यावरती आता सारंग कुठे गेला? सारंगच आपल्याला सांगू शकेल की नक्की आता आईच्या आणि त्याच्यात काय बोलणं झालं होतं, आई त्याला काय बोलली होती. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो मी ना सारंगला कॉल करतो आणि विचारतो की सारंग कुठे आहे ते. असं म्हणत सौमित्र आता इकडे सारंगला कॉल करायला निघतो. ज्या वेळेला सौमित्र सारंगला कॉल करतो त्यावेळेला सारंग आता त्यांच्या त्या अड्ड्यावरती आलेला असतो जिथे आता ते नेहमी भेटत असतात, आणि पण त्यावेळेला तो पूर्णपणे भिजलेला असतो. सारंग भिजला असल्या कारणाने त्याचा आता मोबाईल सुद्धा ओला होतो. मोबाईल ओला होत असल्यामुळे सारंग आता विचार करतो अरे देवा हे काय घडलं, म्हणजे मोबाईल सुद्धा ओला झालेला आहे, आता फोन सुद्धा करता येणार नाहीयेत. आईला तर सगळं सत्य सांगितलंय पण त्यावेळेला मध्येच त्या ऐश्वर्या कडमडल्या. आणि त्याच वेळेला इकडे आता ऋषिकेश लगेचच ऐश्वर्याच्या रूममध्ये येतो. ऐश्वर्या बस झाली हा तुझी ही नाटकं, तुझ्या ह्या नाटकांना आम्ही भुलणार नाही आहोत. ऐश्वर्या म्हणते काय, मी काय नाटक केलंय? यावरती तो म्हणतो गुमान गुमान मला सांग की प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत? प्रॉपर्टीचे पेपर जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत आता मी इथून काही जाणार नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या मला आता लवकरात लवकर प्रॉपर्टीचे पेपर पाहिजेत असं तो म्हणायला लागतो. यावरती ऐश्वर्या म्हणते असं काय करताय, सारंग गेल्यावरती तुम्ही इतके बदलाल असं मला खरंच वाटलं नव्हतं. सारंग गेल्यावरती तुम्ही ह्या अशा प्रकारे जे काही वागताय ना ते मला अजिबात आवडत नाहीये. हे बघा जे काही आहे ती प्रॉपर्टी सारंगची आहे आणि ती सारंगची प्रॉपर्टी मला माझ्या नावावरती झालेली आहे, मग का मग का आता इकडे मी ती प्रॉपर्टी तुम्हाला देऊ? यावरती ऋषिकेश म्हणतो तू किती खोटारडी आहेस ते मला माहिती आहे, तुझा खोटारडेपणा हा आता सगळ्यांच्या समोर येणार आहे. येत्या चोवीस तासामध्ये प्रॉपर्टीचे पेपर माझ्या हातात आले पाहिजेत, नाहीतर ऐश्वर्या तुला असा धडा शिकवीन ना असं म्हणत आता इकडे ऋषिकेशने तिला धमकी दिलेली असते, पण ऐश्वर्याने बरोबर तेवढं शेवटचं जे वाक्य असतं ते वाक्य रेकॉर्ड केलेलं असतं की चोवीस तासाच्या आतमध्ये जर तू मला प्रॉपर्टीचे पेपर दिले नाहीस तर तुझं काही खरं नाही ऐश्वर्या. आता हे वाक्य ऐश्वर्याने रेकॉर्ड करून ठेवलेले असतात. ऐश्वर्याने हे वाक्य रेकॉर्ड केल्यामुळे आता इकडे ती विचार करते, करा करा ऋषिकेश दादा, तुम्हाला जे काही करायचे ते करा, पण या वेळेला मी तुम्हाला सोडणार नाहीये. तुम्ही जे काही माझ्या बाबतीत केलेत ना तुमचा डाव तुमच्यावरती उलटवणार. इकडे आता जानकी सगळ्यांना सांगायला लागते की जेवणाची सगळी तयारी झाली, जेवण रेडी आहे, जेवायला चला. त्यावरती मग सुमित्रा सांगायला लागते, हे बघ जानकी, सगळ्यांना जेवायला बोलवतेस तू खरी, पण तू तू ऐश्वर्याच्या जेवणाचं काय? तिचं जेवण तिच्यासाठी वरती नेऊन दे, तिला सारखी खाली वरती येरझाऱ्या घालायला होत नाहीयेत आणि म्हणूनच तिचं जेवण तिच्याकडे देऊन ठेव. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या येते आणि नाही आई, याची काही गरजच नाहीये, म्हणजे उगाचच खोटी नाटकं करून खोटी सिंपती मला आता देण्याची काहीच गरज नाहीये. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, का गं ऐश्वर्या, काय झालं? यावरती मग ऐश्वर्या सांगते, ऋषिकेश दादा मला धमकी देतायत, जी प्रॉपर्टी सारंगच्या नावावरती आहे ती प्रॉपर्टी ते आता मला देण्यासाठी सांगतायत. त्यावरती आता इकडे ती सांगते, हे बघा तुम्हाला कुणालाही माझ्यावरती विश्वास बसला नसता, पण ऋषिकेश दादा ऋषिकेश दादांनी मला जी धमकी दिली ना ती मुद्दामच मी आता रेकॉर्ड केली, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना समजेल, सगळ्यांना समजेल की आता ते खरं म्हणजे मी खरं बोलतीये. असं म्हटल्यावरती ती ते रेकॉर्डेड अर्धवट धमकी आता बरोबर ऐकवते आणि अर्धवट धमकी ऐकवल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, आई ऐक, असं काही नाहीये, ही तुला अर्धवट माहिती सांगते. यावरती सुमित्रा चिडते आणि काय रे, काय अर्धवट, काय अर्धवट माहिती आता सांगतीये? हे बघा मला ते काही माहीत नाहीये, तुला काहीच वाटत नाहीये का की सारंगची प्रॉपर्टी तू आता स्वतःच्या नावावरती करून घ्यायला मागतोयस? अरे सारंगच्या अस्थी थंड झाल्या नाहीत तोपर्यंत तिच्या बायकोला त्याच्या बायकोला हे करून तुला ती प्रॉपर्टी पाहिजे. मला तर खरंच तुझी कमाल वाटते, कमाल. काय हे सगळं करतोयस तू? ऋषिकेश म्हणतो, आई ऐकून घे तरी. यावरती सुमित्रा म्हणते, अजिबात ऐकून घ्यायचं नाहीये. म्हणजे मला आत्तापर्यंत वाटत होतं की जानकी जानकी ऐश्वर्याचा राग करते किंवा जानकी ऐश्वर्याला त्रास देण्याचा प्रयत्न करते, पण पण तू ऋषिकेश, तू सुद्धा, मला तर खरंच कळत नाहीये की ऋषिकेश तुझं चाललंय काय? असं म्हणत सुमित्रा आता खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्या तू काही काळजी करू नकोस, कोणी कितीही तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तरी मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, आई अहो बघा ना, म्हणजे भाऊ भावाचे कसे वैरी होतात ते. जर का सारंगची प्रॉपर्टी माझ्या आता होणाऱ्या बाळाची आहे तर त्या प्रॉपर्टीवरती का बरं यांनी डल्ला मारावा?
किंवा का ह्यांनी माझी प्रॉपर्टीवरती हल्ला करावा? असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू दोन जीवाची आहेस, या सगळ्याचा तुझ्यावरती परिणाम होऊ शकतो आणि तुला या सगळ्यामध्ये त्रास होऊ शकतो, म्हणूनच म्हणूनच तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि कोणीही नसलं तरी ऐश्वर्या मी तुझ्या पाठीशी आहे. यावरती ऋषिकेश सांगण्याचा प्रयत्न बरोबरीने करत असतो की ऐश्वर्या नाटक करते, आई तू हिच्या नाटकांना भुलू नकोस. पण पण त्यावेळेला सुमित्रा काहीच बोलत नाही. ॲक्च्युली हे सगळं सुमित्राचं नाटक चालू असतं. इकडे आता ऐश्वर्या सांगते, ऋषिकेश दादा स्वतःला स्वतःला अतिशहाणे समजते ना, बघा तुमची कशी मी वाट लावले. इकडे नानासाहेब सांगायला लागतात, सुमित्रा ज्या वेळेला ऐश्वर्याची वेळ येते ना त्यावेळेला तू प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला डोळ्यावरती आंधळी पट्टी बांधतेस आणि आंधळी पट्टी बांधून प्रत्येक वेळेला तू आता स्वतःचंच म्हणणं खरं करतेस. तुला कळतच नाहीये की ही ऐश्वर्या किती खोटारडी आहे आणि किती खोटारडेपणा करते. पण नाही, तुला बघायचंच नाहीये, तुला समजूनच घ्यायचं नाहीये, तुला तुझंच म्हणणं खरं करायचंय. एवढं ना डोळ्यावरती आंधळी पट्टी बांधून बसू नकोस. यावरती सुमित्रा म्हणते, मी आंधळी पट्टी बांधली डोळ्यावरती? अहो तुम्ही ऋषिकेशच्या बोलण्यातली जरब ऐकलीत का? कसा बोलत होता ऐश्वर्यासोबत आणि चोवीस तासाची मुदत देताना गुंडासारखा आविर्भाव होता. ते काही नाहीये, मी माझ्या ऐश्वर्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे आणि तिला जर यापुढे कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत सुमित्रा आता खूपच चिडलेली असते आणि चिडलेली सुमित्रा सगळ्यांना फटकारते. जानकी सांगते, आई ऐका, पण सुमित्रा काही ऐकत नाही. सुमित्रा निघून जाते. सुमित्रा ऐश्वर्याला आपल्या रूममध्ये घेऊन येते. ऐश्वर्या म्हणते, बघितलं ना, आत्ता जर का मी रेकॉर्ड करून ठेवलं नसतं तर कदाचित तुम्हाला समजलं पण नसतं की हे सगळी कारस्थानं आता इकडे ऋषिकेश दादा करतायत म्हणून. यावरती ती सांगते, हे बघ, तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी तुझ्या पाठीशी शंभर टक्के राहणार आहे, मी तुझ्या सोबतच आहे, तू चिंता करू नकोस. असं म्हणत आता इकडे प्रत्येक वेळेला कुणीही तुझ्या विरोधात जरी आलं तरी सुद्धा मी तुझी साथ सोडणार नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे सुमित्रा बोलत असते आणि ऐश्वर्या स्वतःवरतीच खुश होत असते. हे सगळं चालू असताना आता सारंग इकडे सगळ्यांना सांगायला लागतो, असं काय करताय, मी आईला जाऊन भेटलो आणि प्रत्यक्षरित्या मी आईला सगळं सांगितलं. मग फ्लॅशबॅकमध्ये सारंग आता जे काही घडलं ते सगळ्यांना सांगायला लागतो. मी आईच्या रूममध्ये गेलो आणि त्यावेळेला सुमित्रा आता सारंगचा फोटो घेऊन हमसाहुमशी रडत असते. सुमित्रा सारंगचा फोटो घेऊन रडत असताना इकडे तोपर्यंत आता सारंग रूममध्ये येतो आणि त्यानंतर तो दार लावतो. ज्या वेळेला सारंग आता दार लावतो आणि त्याच वेळेला सारंगने दार लावल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता सुमित्रा सांगायला लागते, कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही आणि का इथे आलेले आहात, आत्ताच्या आत्ता निघा इथून. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो, आई ऐक ना, आई ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचंय. यावरती ती म्हणते, आई कोण आहेस तू, जानकी, जानकी लवकर ये.
जानकी लवकर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. जानकी, हा बघ कोण माणूस घुसलाय. यावरती सारंग म्हणतो, आई आई ऐक ना. आणि तो आपल्या डोक्याचा फेटा काढतो आणि त्यानंतर तो सुमित्राला सांगायला लागतो, आई आई मी आहे, मी आहे तुझा सारंग. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, सारंग तू? असं म्हणत सुमित्राचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो आनंदाचा. सुमित्रा सांगायला लागते, सारंग. यावरती सारंग आता सांगतो, आई मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ऐश्वर्या यायच्या आधी मी तुला सगळं सत्य सांगून आता मोकळे होणार आहे. असं म्हणत सारंग जे काही घडलंय ते सगळं सगळं खरं खरं सुमित्राला सांगायला लागतो आणि सुमित्राला आता इकडे ऐश्वर्याची सगळी कारस्थानं समजतात. आता हे सगळं सारंग बाकीच्यांना सांगत असतो, पण त्याच वेळेला सुमित्राला जर का सगळी कारस्थानं समजलेत तर सुमित्रा अशी का वागतीये, सुमित्रा असं का वागते आणि असं करून तिला काय मिळणार आहे? म्हणजे सारंगले जर का तिला सगळं सत्य सांगितलंय तर आता सुमित्राने ऐश्वर्याला बाहेर काढायला पाहिजे होतं, अशी आता सगळ्यांची चर्चा चालू असते. जानकी म्हणते, मला खरंच कळत नाहीये की सारंग भाऊजींनी खरं सांगितल्यावरती ऐश्वर्या अजूनही या घरामध्ये काय करते, मला खरंच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अवंतिका सांगते, त्या ऐश्वर्यानी सुद्धा आता आईंच्या मनावरती भुरळ घातले का, त्यांना पूर्णपणे आपल्या जाळ्यात ओढलंय का? म्हणजे काय करायचं या ऐश्वर्याचं? जादूटोणा वगैरे काही केलेलं आहे का? ऋषिकेश म्हणतो, आता इकडे खरंच खरंच जादूटोणा केलेला आहे असंच मला वाटायला लागलंय. असं म्हणत असताना मग आता इकडे तोपर्यंत सुमित्रा येते आणि बास करा बास करा, आता मी तुम्हाला सांगते काय आहे ते. मला ज्या वेळेला सारंगने सांगितलं ना, सारंगने मला सांगितलं ऐश्वर्याचं नाटक, त्याच वेळेला मला असं वाटलं की उपटून तिच्या झिंजा तिला आता घराबाहेर काढायचं, पण पण असं करून तिला अद्दल घडणार नाहीये. तिला अद्दल घडवण्यासाठी तिच्याच कारस्थानांची तिला आता बरोबर गळफास करून तिला अडकवायला पाहिजे आणि त्यासाठी त्यासाठी मी गप्प बसलेली आहे. मला सगळं समजलंय, पण तरीसुद्धा अचानकपणे तिच्यावरती असा हल्ला करण्याच्या ऐवजी तिला बरोबर बरोबर आता इकडे धडा शिकवण्यासाठी मी हे नाटक करत आहे. मी तुमच्या सोबत आहे. पण जानकी असं तसं तिला आपण सोडायची नाहीये, तिला तिच्या सगळ्या कर्मांची शिक्षा मिळायची आहे. माझ्या सारंगला खोटेपणाचा तिने मार्ग दाखवला, माझ्या घरामध्ये तिने फूट पाडली आणि प्रत्येक वेळेला आता इकडे मला त्रास देण्याचा जो काही प्रयत्न केलाय त्याचं तिला शिक्षा मिळालीच पाहिजे. म्हणून आता मी तुमच्या बाजूने असले तरी तुमच्या बाजूने आहे असं न दाखवता बरोबर त्या ऐश्वर्याला धडा शिकवत जोपर्यंत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही. ठरलं तर मग, असं म्हणत सगळेजण आता हात मिळवणी करायला लागतात आणि काहीही झालं तरीसुद्धा या ऐश्वर्याला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा हे आता कन्फर्म ठरतं. सगळे रणदिवे एकत्र आलेले आहेत. जानकी सांगते तिच्या कर्माचा पाढा आता वाचायचा आणि तिला जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत गप्प बसायचं नाही, असं म्हणत आता इकडे सगळे रणदिवे एकत्र येत काय धमाका करणार, ऐश्वर्याला कशी अद्दल घडवणार आणि ऐश्वर्याची या घरातून कायमची हकलपट्टी कशी होणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.